महिलांच्या गळ्यातील सोन्याच्या चेन आणि मोटारसायकल चोरी करणारे चोरटे गंगापूर पोलिसांच्या ताब्यात. गळ्यातील मंगळसूत्र चोरीचे 9 गुन्हे आणि 2 मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणत याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 4 मे या दोन अज्ञातांनी KBT सर्कलजवळ एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याचा गुन्हा गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना पोलीस अंमलदार राकेश राऊत, तुळशीदास चौधरी यांना मिळालेल्या माहितीने तसेच CCTV फुटेजच्या आधारे तपास केला असता तुकाराम गार्डन शिवाजीनगर परिसरात अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल आणि दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी वरील गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी गंगापूर, म्हसरूळ, सातपूर, कर्जत, उपनगर, मुंबई नाका, नाशिक रोड, चिंचवड पोलीस ठाणे हद्दीत केलेल्या गुन्ह्याची कबुली देत त्यांच्या ताब्यातून एकूण 6 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंह राजपूत यांनी माहिती दिली.
आणि सध्या आता एक मेजर आणि दोन ज्युवेनाईल आरोपी ट्रेस आउट झालेत, एक आरोपी फरार आहे. हकीकत अशी आहे की 4 मेला रात्री 8:30 वाजेच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये KBT सर्कलजवळ एका स्कूटीने जाणाऱ्या महिलेची चेन खेचण्यात आली होती आणि सेम दिवशी उपनगर पोलीस स्टेशन आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा चेन स्नॅचिंग झाल्याचे कॉल पडले होते. त्याच्यामुळे ते म्हणजे जे घटनेचं गांभीर्य खूप वाढलं होतं. वरिष्ठांचे आदेश प्राप्त झाले की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आपल्याला ट्रेस आउट करावं लागेल म्हणून. मग आम्ही आमची एक डिटेक्शनची टीम आहे, तर ते आम्ही सगळे वर्कआउट करायला सुरुवात केली आणि दरम्यानच आम्हाला वर्कआउट करत असताना आमचे पोलीस कॉन्स्टेबल राकेश राऊत आणि तुळशीराम चौधरी या दोघांना माहिती मिळाली की आरोपींच्या बाबतीमध्ये. त्यानंतर सतत 2 दिवस म्हणजे 48 तास जवळजवळ एकाच ठिकाणी ट्रॅप लावून आमचे अंमलदार, DBची टीम आणि अधिकारी बसलेत. तर 3 ठिकाणी ट्रॅप लावण्यात आला होता, तर तिघं ठिकाणाहून आम्ही 3 आरोपी ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून आम्ही त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी आमच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत 2, म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत 2 आणि एक मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्यांनी चेन स्नॅचिंग केली. सगळे फुटेज आम्ही कलेक्ट केले. फुटेजप्रमाणेच आम्हाला ते दिसून आले निदर्शनास आरोपींनी त्याचं कबुली दिली आहे की त्यांनी केलेलं आहे म्हणून. त्यांच्याकडे अजून आम्ही सखोल चौकशी केली असता त्यांनी ज्या गाड्या वापरल्यात त्याच्यापैकी एक सातपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून गाडी चोरलेली आहे, 220 पल्सर. त्याच्यावर त्यांनी 3 ठिकाणी केलेले आहेत आणि कर्जत शहरातून त्यांनी गाडी चोरली होती एक, आणि कर्जतला तो गुन्हा दाखल आहे कर्जत पोलीस स्टेशनला. त्या गाडीवर त्यांनी चिंचवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये 2 चेन स्नॅचिंग केलेले आहेत.
तर आतापर्यंत आमच्याकडे टोटल 9 चेन स्नॅचिंगचे गुन्हे ओपन झालेले आहेत आणि 2 मोटरसायकली आहेत, ज्याच्यामध्ये ज्यांनी ज्या गाडीचा वापर करून त्यांनी चेन स्नॅचिंग केलं आहे, तर त्या पण आम्ही सीज केलेल्या आहेत. तपास चालू आहे गुन्ह्याचा. आमच्याकडच्या गुन्ह्याचा तपास हे भटू पाटील करीत आहेत आणि डिटेक्शनची टीम सपोर्टला आहे. आम्ही सुद्धा वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अजून त्याच्यातमध्ये इम्प्रूव्हमेंट होईल असं आम्हाला गॅरंटी आहे. त्याचप्रमाणे जे आरोपी आहेत, तर तो विधी संघर्षग्रस्त बालकांना आम्ही माननीय चाइल्ड वेलफेअर कमिटीकडे हजर केलेला आहे आणि जे आहेत जो मेजर आरोपी आहे सध्या तो आमच्या कस्टडीमध्ये, एका आरोपीचा शोध चालू आहे. हे त्याच्यात 2 विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, तर ते हौस मौजेसाठी वगैरे करायचे. यापूर्वी त्याच्यातला जो एक आरोपी आहे, म्हणजे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, त्याला आम्ही ताब्यात घेतला होता आणि मिळालेल्या माहितीनुसार आम्हाला जो मेजर आरोपी आहे त्याची माहिती आम्हाला मिळाली होती की बाबा त्यांनी केले आहेत म्हणून, पण परंतु आम्ही त्याला एकावर टार्गेट न करता, कारण मोठ्या प्रमाणात झाल्या होत्या, त्याच्यामुळे त्याच्यात आरोपी असण्याची संख्या जास्त असण्याची शक्यता होती. त्याप्रमाणे आम्हाला त्याच्यात फ्रुटफुल मिळालेलं आहे आणि आम्ही आरोपी ताब्यात घेतले आहेत. आमच्याकडे आता मुद्देमाल रिकव्हरीचं काम चालू आहे. आत्तापर्यंत आम्ही 6 लाखाच्या आसपास रिकव्हरी म्हणजे माल जप्त केलेला आहे आणि पुढील अजून चौकशी चालू आहे, तपास चालू आहे, अजून इम्प्रुव्हमेंट होऊ शकते याच्यात. सोनार आहे, विस्पुते नावाचा सोनार आहे, त्याला आम्ही अटक केलेली आहे. तोही आमच्या ताब्यात आहे सध्या. त्याच्याकडे विचारपूस चालू आहे. त्याच्याकडून आतापर्यंत आम्हाला तीन गुन्ह्यातला माल मिळाला आहे. अजून आम्हाला माल रिकव्हर करायचा आहे. 2 मोटरसायकली वगैरे मिळालेल्या आहेत, त्याचे पण वेग आणि सगळ्या गुन्ह्यांचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे. सगळ्या पोलीस स्टेशनला संपर्क करण्यात आलेला आहे. त्या त्या पोलीस स्टेशनचे अधिकारी जे PSO आहेत त्यांना माहिती देण्यात आलेली आहे. वरिष्ठांना याबाबत अवगत करण्यात आलेलं आहे.
सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, रवींद्र मोहिते, पोलीस अंमलदार राकेश राऊत, तुळशीदास चौधरी, गोरख साळुंखे, सोनू खाडे, मच्छिंद्र वाघचौरे, सुजित जाधव, मुकेश गांगुर्डे, पोलीस नाईक भागवत, पोलीस अंमलदार तुषार मंडले यांनी केली. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भट्टू पाटील करीत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.